Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
चार. दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग. एकदा दुःखनिर्मितीचे कारण सापडल्यावर भगवान बुद्धांनी दुःखाचा अंत कसा करायचा या प्रश्नाची तड लावावयाचे ठरवले तेव्हा कारण व परिणाम यामुळे निर्माण होणाऱ्या कर्माची त्यांना आठवण झाली. याच्या अस्तिवामुळे ते निर्माण होते. याच्या निर्मितीतूनच त्याची निर्मिती होते. याचे अस्तित्व संपले की त्याचेही अस्तित्व संपते. याचा अंत झाला की त्याचाही अंत झालाच. कोणतीही गोष्ट कारणाशिवाय होत नाही. जर कारण नाहीसे झाले तर तो परिणामही होणार नाही. ह्याप्रकारे दुःखनिर्मितीचे चक्र उलटे फिरवता येईल. जर अविद्येचा समूळ नाश झाला तर सर्व संस्कार, प्रतिक्रिया अंत पावतील. जर सर्व संस्कारांचा अंत झाला तर विज्ञान अंत पावेल. जर विज्ञान अंत पावले तर मन, नाम व शरीर, रूप यांची जीवनधारात अंत पावेल. जर मन शरीर जीवनधारा अंत पावली तर सहा ज्ञानेंद्रिये अंत पावतील. जर सहा ज्ञानेंद्रिये अंत पावली तर स्पर्श अंत पावेल. जर स्पर्शाचा अंत झाला तर संवेदना अंत पावतील. जर संवेदना अंत पावली तर तृष्णा अंत पावेल. जर तृष्णा अंत पावली तर आसक्ती अंत पावेल. जर आसक्ती अंत पावली तर निर्मिती, भव अंत पावेल. जर निर्मिती अंत पावली तर जन्माचा अंत होईल. जर जन्म अंत पावला तर त्याबरोबर वार्धक्य, मृत्यू, शोक, क्रंदन, मानसिक आणि शारीरिक यातना आणि क्लेश यांचा अंत होईल. आणि या प्रकारे सर्व दुःखचक्रच थांबेल, नाश पावेल, अंत पावेल. आपण जर आपले अज्ञान नाहीसे केले तर विविध प्रकारच्या दुःखाला कारणीभूत होणाऱ्या अंध प्रतिक्रिया थांबतील आणि एकदा का दुःख संपले की आपण ख्या सुखाचा व शांतीचा अनुभव घेऊ शकू. दुःखचक्राचे अशा प्रकारे मुक्तिचक्रात रूपांतर करता येऊ शकते. सिद्धार्थ गौतमांनी ज्ञानप्राप्तीतूनच अशा प्रकारे मुक्तीचा साक्षात्कार करून घेतला व हाच मार्ग त्यांनी जिज्ञासूंना शिकवला.
ते म्हणत, दुष्कृत्यांमुळे आपणच आपले नुकसान करून घेतो व अशुद्ध होतो. सत्कृत्यांमुळे आपणच आपले भले करू शकतो व शुद्ध होतो. दुःख निर्माण करणाऱ्या प्रतिक्रियांना आपण प्रत्येकजण जबाबदार आहोत. या जबाबदारीचा स्वीकार करून आपण दुःखमुक्त कसे व्हावे हे आपणच शिकू शकतो. पाच. पुनर्जन्मांची धारा. प्रतित्यसमुत्पादाच्या चक्रावरून बुद्धांनी पुनर्जन्माची प्रक्रिया समजावून सांगितली आहे. यालाच संसार असेही म्हणतात. त्याकाळी भारतात पुनर्जन्मांची कल्पना सर्वसाधारणपणे सत्य म्हणून स्वीकारलेली होती. बऱ्याच लोकांना आज ही कल्पना परकी वाटते, एक असमर्थनीय संकल्पना वाटते. ती स्वीकारण्यापूर्वी किंवा नाकारण्यापूर्वी ही संकल्पना काय आहे, काय नाही हे समजावून घेणे जरुरीचे आहे. मागील व पुढील जन्माची अखंड धारा, पुन्हा पुन्हा येणाऱ्या अस्तित्वाचे चक्र म्हणजेच संसार. आपली कर्मेच आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घेण्यास प्रेरक ठरतात. आपण केलेल्या उच्च किंवा नीच कर्मावरून आपणास उच्च वा नीच जन्म प्राप्त होतो. ह्या जन्मातील चांगल्या किंवा वाईट कृत्यांची परिणती पुढच्या जन्मी बक्षिसाच्या किंवा शिक्षेच्या रूपात होते, अशी कल्पना जे संप्रदाय पुनर्जन्मावर विश्वास ठेवतात त्या सर्वांमध्ये थोड्याफार फरकाने मानली जाते. बुद्धांना मात्र असे आढळले की कितीही उच्च कोटीतला का जन्म असेना, त्यातही दुःख अटळ आहे. म्हणूनच आपण सुदैवी पुनर्जन्माची अपेक्षा किंवा त्यासाठी प्रयत्न न करता कुठल्याही प्रकारच्या जन्मापासूनच मुक्तीची अपेक्षा केली पाहिजे. जन्ममुक्तीच सर्वात सुदैवी आहे, कारण आपले ध्येय हे दुःखातून पूर्णपणे सुटका हेच असावयास पाहिजे. सर्व दुःखचक्रातून मुक्त झाल्यावरच आपल्याला शुद्ध, निर्मळ आनंदाची प्राप्ती होते की जी जगातील कोणत्याही सुखकारक अनुभवांपेक्षा वरच्या दर्जाची असते. भगवान बुद्धांची शिकवण ह्या जन्मातच ते सुख प्राप्त करून घेण्याचे मार्गदर्शन करते. संसार म्हणजे सर्वसामान्य मानतात तशी ती कल्पना नाही की ज्यात वेगवेगळ्या जन्मात आत्मा आपले अस्तित्व कायम राखून पुन्हा पुन्हा फिरत असतो. खरे तर असे घडत नाही. वेगवेगळ्या जन्मात बदलणारे असे अस्तित्व नसतेच, यावर त्यांनी भर दिला. ते म्हणत, हे अस्तित्व जसे गायीपासून दूध मिळते, दुधापासून धी, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप, तसे जेव्हा ते दूध असते तेव्हा त्याला आपण धी म्हणत नाही किंवा लोणी वा तूपही समजत नाही. त्याचप्रमाणे विचार करताना केव्हाही सध्याच्या अस्तित्वाची अवस्थाच खरी समजली पाहिजे, ती भूत वा भविष्य असत नाही. भगवान बुद्धांचा तोच मी अहम पुन्हा पुन्हा अवतार घेता या कायम तत्वावरही विश्वास नव्हता. अगर मागील जन्म किंवा पुढील जन्म नाही हे पण त्यांना मान्य नव्हते.
त्यापेक्षा त्यांना जे आढळले व त्यांनी जे शिकविले ते केवळ निर्मितीची एका जन्मातून दुसऱ्यात सातत्याने होणारी क्रिया. आणि जोपर्यंत आपण आपल्या कर्मसंस्कारांचे बळ या क्रियेला देतो तोपर्यंत ही क्रिया सुरूच राहते. जरी कोणाचा या सध्याच्या जन्माखेरीज कोणत्याही अस्तित्वावर विश्वास नसला तरी प्रतित्यसमुत्पादाची उत्पत्ती त्यांना समजू शकते. प्रत्येक क्षणी जेव्हा आपल्या अंध प्रतिक्रियांबद्दल आपण बेसावध असतो तेव्हा तेव्हा आपण दुःख निर्माण करीत असतो. याची प्रचिती आपल्याला आत्ता ह्या इथे येते. जेव्हा आपण अविद्या बाजूला सारून अंध प्रतिक्रिया थांबवतो त्याच क्षणी निर्माण होणाऱ्या सुखाचा व शांतीचा अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते. स्वर्ग वा नरक या इथे व आत्ताच अस्तित्वात असतो. त्यांचा अनुभव आपण या जन्मात व याच शरीरात घेऊ शकतो. भगवान बुद्ध म्हणत, जरी आपली पुनर्जन्मावर श्रद्धा नसली, चांगल्या कृत्याबद्दल पुढील जन्मी मिळणारे पुरस्कार किंवा वाईट कृत्यामुळे मिळणारी शिक्षा जरी आपल्याला अमान्य असली तरी या जन्मात येथेच आपण द्वेष, दुर्भावना व चिंता यापासून मुक्त राहून सुखी व समाधानी जीवन जगू शकतो. पुनर्जन्मावर श्रद्धा असो वा अविश्वास असो, आपण ह्या शिकवणुकीच्या उपयोगाने आपल्या सध्याच्या आयुष्यातील अंध प्रतिक्रियेमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांशी सामना करू शकतो. आता आपल्याला भेडसावत असणाऱ्या समस्या सोडवून अंध प्रतिक्रियांमुळे दुःख निर्माण करण्याची आपली सवय घालवून दुःखमुक्तीकडे वाटचाल कशी करता येईल, आनंदी जीवन कसे मिळवता येईल, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. भवतु सब मंगल.
भवतु सब
साधू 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 साधू.